साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शिवपुराण आपण बघत आहोत. कार्तिक महिना आहे आणि कार्तिक महिन्यात शिवाच्या अनेक उपासना आपल्या सुरू आहेत आणि शिवगाज उपासना, सिद्धेश्वराचं नवरात्र आपण महिनाभर केलं. आता कार्तिक महात्म्य सुरू आहे आणि आज आपण एक कथा पाहणार आहे शिवपुराणातली, ती म्हणजे नरलोक लोकाचा मार्ग आणि यमदूताचे स्वरूप वर्णन. नरलोकाचा मार्ग आणि यमदूताचे स्वरूप वर्णन. एकदा पुन्हा काही शब्द आपला चुकला आहे का नाही ना पाहण्यासाठी पुन्हा वाचन केलं. आपण भगवान शंकराला वंदन करूया. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणेंद्र माथा मुकुटे झळाई, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. माणसाने केलेल्या शुभ अशुभ कर्माचा निर्णय यमराजाद्वारे होतो. शुभ कर्म करणारे यमलोकात पूर्वद्वाराने जातात. पापकर्म करणारे प्राणी यमलोकात दक्षिणद्वाराने जातात. येथे जायला शहाऐंशी हजार योजन अंतर पार करावं लागतं. हा यमलोक पुण्य काम करणाऱ्यांना म्हणजे चांगलं कर्म करणाऱ्यांना जवळ आहे असं असे वाटते. वाईट कर्म कामे करणाऱ्यांना हा दूर आहे असे वाटते. पापी प्राण्यांना महाभयंकर मार्गातून तेथे जावे लागते. त्यांच्या मार्गात भयंकर काटे आणि वाळू वाळूच वाळू, कोठे सुरीचे धारेसारखे काठ असलेले पाषाण, कुठे मार्गात अत्यंत चिखल झालेला असतो. अशा मार्गातून जाताना त्या जीवाला किती तापलेल्या वाळूत कंठापर्यंत बुडावे लागते, तर कधी त्याला अत्यंत घाणेरड्या पाण्यात बुडावे लागते आणि कधी त्याला महाभयंकर प्राण्यांच्या जंगलातून जावे लागते, तर कधी त्या जीवाला विषारी माशा व भयंकर प्राणी सतत जीवाला भय व यातना देत असतात. अशा ह्या मार्गाने या जीवाला जावे लागते. पाषाणाचा पाऊस, उल्कांचा पाऊस, अग्नीचा पाऊस, धुळीचे वादळ, भयंकर मेघगर्जना प्रवास करीत असता असताना लागतात. यमराजाचे दूत त्याला या वाटेने जबरदस्तीने घेऊन जात असतात. पापी प्राणी जेव्हा प्रेत होतात तेव्हा त्यांना ग त्यांना त्यांचा गळा वस्त्ररहित असतो, ओठ आणि टाळू सुकलेली असते. भुकेने व्याकुळ झालेले झालेला जीव यमपुरीची यात्रा करीत असतो. हे पापी जीव यमदूत जबरदस्तीने नेत असताना त्यापैकी काहींची तोंडे जमिनीवर व पाय वर असलेल्या अवस्थेत यमदूत त्यांना नेतात. काहींच्या हातात यमदूतांनी खिळे ठोकलेले असतात. काहींच्या जिभेत खिळा ठोकून किंवा दोरी बांधून यमदूत त्यांना घेऊन जात असतात. त्याप्रमाणे काहींच्या नाकात तर काहींच्या ओठात खिळे ठोकून दोरी बांधून यमदूत नेत असतात. वाईट कामे करणाऱ्यांना व दुष्टपणा करणाऱ्यांना या जीवांपैकी काहीच काहींचे हा या जीवांपैकी काहींचे हात, काहींचे पाय, काहींचे ओठ, काहींचे नाक, काहींचे लिंग कापलेल्या अवस्थेत असतात. यमदूत त्या अवस्थेत यमदूत त्यांना नेतात. अशा प्रकारे अनेक यातना भोगीत हे वाईट कृत्य करणारे जीव प्रेतपुरीत पोहोचतात व यमदूत यमराजांच्या समोर त्यांना उभे करतात. धर्मकर्म व चांगले कृत्य करणाऱ्यांना जीवात्म्यांना यमराज स्वागत करतो आणि त्यांचा स्वर्गाचा मार्ग दाखवितो. वाईट कृत्य करणाऱ्यांना यमराज महाभयंकर दिसतो. त्याला अठरा हात असलेले त्या जीवाला दिसतात. काजळासारखा त्याचा रंग असलेला त्याला दिसतो. जळणाऱ्या आगीप्रमाणे त्याचे डोळे त्याला दिसतात. यमदूताचे स्वरूप महाभयानक असते आणि यमाजवळ काळ्या रंगाचा काळा भयानक राजमारी, उपमहामारी व वारुण कालरात्री हजर असतात. यमदूताच्या हातात त्रिशूल, अंकुश, पाश, चक्र, खड्ग इत्यादी हत्यारे असतात. यमदूत असंख्य असतात. चित्रगुप्त तेथेच असतो. हे सगळं वर्णन करण्याचं कारण आपण जे काही कर्म करतो त्याची फलं कशा पद्धतीत मिळतात ही या प भागात आली आहेत. आपण मनाचं काहीही सांगत नाही. हे जे शिवपुराणात आहे तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. तेव्हा आप आपल्या हातून जितकं चांगलं कर्म करता येईल तेवढं करूया आणि आपला मार्ग सुकर करूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरये नमः, हरये नमः.